नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती व सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मंजूर करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. जी आर दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय कर्मचारी व जिल्हा परिषद यामधील पदोन्नतीच्या संधी उपलब्ध असलेल्या व एकाकी पदावरील कर्मचाऱ्यांसाठी कार्यान्वित करण्यात आलेल्या वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक एक चार दोन हजार दहा आणि पाच सात दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयातील सर्व तरतुदी तसेच उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या विद्यापीठ उपविभागाच्या संदर्भाधीन अनुक्रमे दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार दहा दिनांक पंधरा दोन दोन हजार अकरा रोजीच्या शासन निर्णयान्वये तसेच तदनंतरच्या दिनांक एकतीस पाच दोन हजार तेवीस रोजीच्या आदेशान्वये देण्यात आलेल्या लाभांप्रमाणेच आणि त्यामधील नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून राज्यातील तंत्रशिक्षण संचालनालयाअंतर्गत असणाऱ्या अशासकीय अनुदानित पदवी व पदविका संस्थेतील तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणार येथील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगानुसार सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार सहा पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तंत्रशिक्षण संचालनालयाच्या अधिपत्याखालील कर्मचाऱ्यांना सदर लाभ लागू करताना सदर कर्मचाऱ्यांची सेवा भरती संस्थेमार्फत प्रचलित सेवा प्रवेश नियमानुसार आहे किंवा कसे याची खातरजमा करण्याची जबाबदारी संचालक तंत्रशिक्षण संचालनालय मुंबई यांची राहील. वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक एक चार दोन हजार दहा आणि पाच सात दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सदरची सुधारित आश्वासित प्रगती योजना दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार सहा पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यासाठी येणारा खर्च खालील लेखाशीर्षातून भागविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यासाठी आवश्यक अर्थसंकल्पीय तरतूद विधिमंडळाच्या पुढील अधिवेशनात विहित मार्गाने करण्यात यावी. एक मागणी क्रमांक डब्ल्यू नऊ बावीस शून्य तीन तंत्रशिक्षण एकशे बारा अभियांत्रिकी किंवा तंत्र महाविद्यालय संस्था शून्य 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 एक शासकीय अभियांत्रिकी व वास्तुशास्त्र महाविद्यालये वसतिगृहासहित अनिवार्य शून्य एक वेतन बावीस शून्य तीन शून्य तीन दोन सात. मागणी क्रमांक डब्ल्यू तीन दोन दोनशे तीन तंत्रशिक्षण, एकशे दोन तंत्रशिक्षणासाठी विद्यापीठांना सहाय्य, एक दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठे लोणार, जिल्हा रायगड यासाठी परीक्षण अनुदाने कार्यक्रम दोन दोन शून्य तीन शून्य पाच दोन तीन या लेखाशीर्षा अंतर्गत निधीची उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णय हा वित्त विभागाच्या सहमतीने त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे एक्कावन्न तेवीस सेवा तीन दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस अन्वये प्राप्त झालेल्या माहिती मान्यतेनुसार निर्गमित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.